सुस्वागतम मित्रांनो. तर आज होणाऱ्या भागामध्ये रहाणे ही हॉस्पिटलमध्ये असते आणि तो जखमी कामगारांसोबत बोलत असते. तर ती त्याला बोलते की तुला काही त्रास होत आहे का? तर तो कामगार बोलतो, त्रास कमी आणि टेन्शन जास्त होतंय. तर राणी बोलते, कशाचं? तर तो बोलतो की मी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आहे, याचं बिल मी कुठून पे करू? तर राणी बोलती, अरे वेड्या, तू महाडिक इंडस्ट्रीचा कामगार आहे, तुला या सर्वांची काळजी करायची गरज नाही. इंडस्ट्री पुरा तुझा हॉस्पिटलचा खर्च उचलणार आहे. नंतर थोड्या वेळात इंद्रा हॉस्पिटलला येतो आणि गोत्या म्हणतो, मी
राहतो इथे, तू जा घरी, तर मी आहे इथं. आणि तसाही त्याची बायको घरून डबा घेऊन येणार आहे. तर राणी बोलते, ठीक आहे. नंतर ती आणि इंद्र गाडीत बसते. इंद्रा बोलतो, राणी तू खूप ग्रेट आहेस. तुझ्या जागी जर दुसरा कोणी असतं तर असली सिच्युएशन हँडल करूनही शिकलं. तू खूप हुशार आहे, कारण की तू खूप क्विक डिसिजन घेते. तर राणी बोलती, तसं काही नाही सर, माझ्या जागी जर कोणी पण असतं तर त्यांनी असंच केलं असतं. मग ते दोघेजण घरी जाते. घरी हे सर्व प्रकरण उर्मिलानं मालतीला सांगितलेलं असतं. मालती सर्व घरच्यांना खाली बोलवते आणि राणीला म्हणते, ही सर्व तुझ्यामुळे झालेलं आहे, कारण की तू जिथे होते तिथे ना काही ना काही अपघात होतोच. तर इंद्रा बोलतो, तसं काही नाही आई. मला ती बोलते, तू गप्प बस इंद्रा, ही वस्तीतली घाण आहे, ही घरात आणायच्या पण लायकीची नाही. तर राणी बोलते, तुम्हाला घाण बघायची आहे का? चला घराच्या बाहेर तुम्हाला समजेल. नंतर राणी आणि मालती घराबाहेर जातात. इथून पुढे आपण बघणारच आहोत. बघण्यासाठी सबस्क्राईब करा.